नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. जसजशी दिवाळी जवळ येत चालली आहे तसतशी लोकांच्या घरातला घमघमाट वाढत चाललेला आहे. अर्थातच हा घमघमाट आहे फराळाचा आणि जितकं महत्त्व दिवाळीमध्ये फराळाला आहे तितकंच महत्त्व मिठायांना देखील आहे. आणि या दिवाळीच्या काळामध्ये, सणासुदीच्या काळामध्ये आपण आपल्या लहानग्यांसाठी, नातेवाईकांसाठी अनेक प्रकारच्या मिठाया खरेदी करतो. पण या मिठायांमध्ये आपली सर्वात जर कोणती फेवरेट मिठाई असेल तर ती म्हणजे Kaju katli. पण ही मिठाई जरी खूप आपली फेवरेट असली तरीही ती आपल्या खिशाला कात्री लावणार आहे. अर्थातच तिची किंमत जास्त आहे. पण इतकं जास्त किंमत देऊनही आपल्याकडे अशुरन्स नसतं की जी काही मिठाई आपण आपल्या लहानग्यांसाठी, नातेवाईकांसाठी घेतोय ती प्युअर असेल किंवा भेसळ विरहित असेल. पण समजा जर तीच मिठाई आपण घरी बनवली तर आपण अशूर करू शकतो की आपण जी आपल्या लहानग्यांना मिठाई देतोय ती प्युअर असेल आणि भेसळ विरहित असेल, आहे की नाही? आणि त्यामुळेच मी आज घेऊन आलेलो आहे आपल्या फेवरेट काजू कतलीची रेसिपी. खूप सोपी रेसिपी आहे. काजू, साखर, पाणी, इलायची आणि दूध पावडर इतक्या मोजक्याच 3-4 इंग्रेडियंट्सपासून आपण ही मिठाई बनवणार आहोत. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि आपण घरी इझिली बनवू शकतो अशी रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या काजू कतलीच्या रेसिपीमध्ये सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे अर्थातच काजू. आणि हे काजू मी मार्केटमधून कुठूनही विकत आणलेले नाही आहेत. तर जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच असेल, पण जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की यावर्षी मेमध्ये आम्ही आमच्या गावी काजू प्रोसेसिंग युनिट सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये ट्रायल म्हणून आम्ही जवळपास 101 रॉ काजू प्रोसेस केले आणि त्यातून आम्हाला जवळपास 26-27 किलो काजू मिळाले आणि त्यातले बरेचसे काजू आम्ही हे विकलेसुद्धा, पण काही काजू खास करून तुकडा आम्ही आमच्या घरगुती वापरासाठी ठेवले आणि त्याच काजूंपासून मी ही काजू कतलीची मिठाई बनवणार आहे. तर ते व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील मे महिन्यातले, आपले जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्या माहितीसाठी मी दोन व्हिडिओचे लिंक्स आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो. एक व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण सावंतवाडीहून ज्या मशिनरी आपल्या गावी आणलेल्या आहेत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या मशिनरीचे जे काही वर्किंग आहे, कशा प्रकारे आपलं हे पूर्ण सेटअप आहे ते काम करतं, कशा प्रकारे या मशिनरी काम करतात यांचा एक डिटेल व्हिडिओ मी बनवला होता. अशा प्रकारे दोन व्हिडिओ, या दोन व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर आता वळूया आजच्या व्हिडिओकडे, अर्थातच काजू कतलीच्या रेसिपीकडे. हा आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल, ही रेसिपी तुम्हाला आवडेल आणि ही रेसिपी पाहून तुम्हीही तुमच्या घरी काजू कतली बनवाल आणि आपल्या लहानग्यांना, आपल्या नातेवाईकांना खाऊ घालाल.
मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे एक रेसिपी ब्लॉग. आणि रेसिपी पण कोणती, आपल्या सर्वांची फेवरेट काजू कतलीची. तर वेळ न दवडता आपण पहिल्यांदा जाणून घेऊ या रेसिपीसाठी लागणारे साहित्य. काजू कतलीसाठी लागणारे साहित्य म्हणजे काजू, साखर, मिल्क पावडर, तूप आणि वेलचीची पूड.
तर मित्रांनो, आपण हे आता काजू घेतलेले आहेत आणि यांना आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आणि बारीक करण्याची पण एक वेगळी टेक्निक आहे. सलग मिक्सर चालू ठेवायचा नाही आहे, स्टार्ट स्टॉप स्टार्ट स्टॉप या टेक्निकने मिक्सर चालू करायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. कारण ज्यावेळी आपण कंटिन्युअस मिक्सर चालू करतो, या काजूमध्ये ऑइल असतो आणि तो ऑइल सुटल्यामुळे जी आपण पावडर करणार आहोत ती चिकट होते. त्यामुळे हळूहळू करून काजूची पेस्ट करावी, जेणेकरून भुरभुरीत पावडर तयार होते. चला आता आधी आपण याची पावडर करून घेऊ.
मित्रांनो, काजू कतलीची रेसिपी सक्सेस होणार की फेल हे सर्व या स्टेपवर अवलंबून आहे. आपल्याला काजूची पावडर बनवायची आहे, ना की पेस्ट.
तर आपली काजूची पावडर तयार झालेली आहे. आता या काजूच्या पावडरमध्ये आपण ॲड करणार आहोत वाटीभर मिल्क पावडर. हे मिल्क पावडर आपण काजूच्या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मित्रांनो, आपली आपली पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला जर खूपच गरज वाटत असेल तर तुम्ही हिला चाळूनही घेऊ शकता, पण मला काही गरज वाटत नाही आहे, कारण काजू कतली बनवतो आहे, त्यामुळे थोडीशी जाडसर असली तरी काही फरक नाही. बरेच जण चाळून घेतात, पण मी तसं करणार नाही आहे. जी थोडीशी भरड झालेली आहे काजू कतलीला हरकत नाही, त्यामुळे चांगला टेक्स्चर येतो काजू कतलीला आणि मला तसा टेक्स्चर आवडतो. त्यामुळे आता ही पावडर आपली तयार झालेली आहे आणि हिला आता आपण बाजूला ठेवणार आहोत आणि आता तयार करणार आहोत आपण साखरेचा पाक.
एका नॉनस्टिक पॅनमध्ये साखरेचा पाक बनवण्यासाठी आपण ॲड केलं कपभर पाणी. नंतर त्यामध्ये ॲड केली साखर. आता हे मिक्सचर आपण व्यवस्थितपणे ढवळणार आहोत, जोपर्यंत ही साखर पूर्णपणे पाण्यात विरघळत नाही.
आता साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. आपल्याला साखरेचा 2 तारी पाक तयार करायचा आहे आणि त्यासाठी बोटाने चेक करून पाहावे.
तर मित्रांनो, आपला साखरेचा पाक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता 2 तारी साखरेचा पाक आहे तसा तयार करायचा आपल्याला. जास्त घट्टही करायचा नाही, पातळ असलेलाच बरा. मुख्यपणे साखर विरघळणं हे महत्त्वाचं आहे आणि 2 तारी झालं पाहिजे साखरेचा पाक. आणि पाहू शकता. आणि आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत आपली काजूची पावडर.
आता या साखरेच्या पाकात हळूहळू आपण तयार केलेली काजूची पावडर ॲड करावी. आणि हे मिक्सचर आपण हळूहळू पळीच्या सहाय्याने ढवळून घ्यावे. आता त्यामध्ये 1 चमचाभर तूप ॲड करावे. हे तूप या काजूच्या मिक्सचरमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यावे. आता हे मिक्सचर कंटिन्युअसली पळीने ढवळत राहावे. तुम्ही किती चांगल्या पद्धतीने हे मिक्सचर ढवळता यावरूनच तुमच्या काजू कतलीच्या रेसिपीचं सक्सेस अवलंबून आहे. आता त्यामध्ये आपण वेलचीची पूड ॲड करणार आहोत. ही वेलचीची पूड आपण या काजूच्या मिक्सचरमध्ये ढवळून मिक्स करून घेणार आहोत.
हे मिक्सचर आपल्याला कंटिन्युअसली ढवळत राहायचे आहे जोपर्यंत हे मिक्सचर पॅनपासून वेगळे होत नाही. आता हे मिक्सचर तयार झालेले आहे आणि ते आपण थोडेसे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. हे काजूचे मिक्सचर थोडेसे थंड झाले की आपण त्याला हलक्या हाताने मळून घेणार आहोत. आपल्या हाताला चटके लागत असले तरीही यातून मिळणारे फळ खूपच गोड असणार आहे, त्यामुळे हे चटके आपण थोडेसे नक्कीच सहन करावे. या काजूच्या मिक्सचरला आपण आता लाटणीच्या साहाय्याने पातळसर लाटून घेणार आहोत. काजू कतलीची जाडी आपल्याला किती हवी याचा अंदाज घेऊनच आपण हे मिक्सचर लाटणार आहोत. आता या लाटलेल्या काजूच्या मिक्सचरचे आपण डायमंड शेपमध्ये तुकडे करणार आहोत. झाले की नाही आपली काजू कतली रेडी. या दिवाळीमध्ये तुम्हीही ही काजू कतलीची रेसिपी आपल्या घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या लहानग्यांचं आणि नातेवाईकांचं तोंड या भेसळविरहित काजू कतलीने करा.
ती पण मोठी वाली.
तर मित्रांनो, पाहिलं कशा प्रकारे आपण काजू कतली बनवलेली आहे आणि माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण ताटभर काजू कतली बनलेली आहे. आणि ही आता काजू कतली पूर्ण दिवाळीमध्ये आम्ही एन्जॉय करणार आहोत, खाणार आहोत. तर तुम्ही पण या दिवाळीमध्ये अशा प्रकारे काजू कतली किंवा अशाच प्रकारच्या दुसऱ्या मिठाई आपल्या घरी बनवा आणि आपल्या लहानग्यांना, आपल्या नातेवाईकांना खाऊ घाला आणि दिवाळी एन्जॉय करा. तर ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सर्वांना हॅपी दिवाळी. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली तर घरी करून नक्की पहा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.